वेदा. तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर BhausahebTayde. Swara, तू नवीन ड्रेस घातला. तर आम्ही चाललो आहे गणपती बघायला, इको फ्रेंडली गणपती. स्वरा झाली रेडी. कुठे यायचं ना? कुठं? आ मोठ्यानी बोल. गणपती मंदिरकडे नाही, गणपती बघायला सिटी मध्ये जायचं. मम्मीचं आवरलं का? नाही आवरलं? मम्मीला तुला यायचं का? लवकर विचार. आव- आवरलं का?
हा,
गणपती गणपती बघायला
गणपती बघायला. मला तुम्ही सांगितलं का मम्मी गणपती बघायला जायचं?
लवकर लवकर केला स्वयंपाक तू?
मग
बर,
आताच सांगा किती उशीर झाला बघा बरं.
काय बाकी आहे?
काही नाही झालं माहिती आता.
आवर लवकर.
आज फक्त अर्धा तास.
तू अर्धा घंटा किती टाइम झाला?
हम्म. आज अवतार घेऊन येऊ का?
हा चांगला आहे, चांगलीच आज काय वाटत.
हा
हा
हा ना, लवकर सांगायचं ना पण आपल्याला गणपती बघायला जायचं काय.
लवकर का? पाऊस आभाळ, पाऊस आभाळ, पाऊस आभाळ, आभाळ आलं तर परत
कुठं आभाळ आहे, कुठं पाऊस आहे, ऊन आहे आज. मग काय, हा गेलं ते सर बघा बरं काय झालं आता.
काय झालं बघू ती मला दाखव. सोमी भाऊ झाला ना थोरला. बर, आपण तसं दाखवणार कापाला. तर कापा आपण. मम्मा कसं कापलं होतं तसं कापा आपण. हा तू तू बघ.
कसं काय सेम राहील माझ्यासारखं तसंच
हो ना,
गेलं माझं.
तिला तिला गोळ्या गोळ्या दाखव ना डॉक्टर. हा
हम्म, लवकर ते छोटं जोपर्यंत.
तिला डॉक्टरकडे देऊन नेऊन दाखवू.
हम्म.
चला आवर पटकन.
नाही
वेदाला ड्रेस घाल ना दुसरा.
वेदर बस तसं चांगलं आहे.
तोच ठेवायचा नाही रे, येऊ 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 घालायचं
हम्म. नाही हो, तो भारी नाही.
नाही, तरी छोटा होतो. नाही नाही, ते ते घालायचं.
नाही ते जास्त तुमचं कुंकड झालंय.
देव ते चांगला आहे, ते घालायचा.
तिच्या अंगामध्ये बघा कोणता ड्रेस आहे ते चांगला वाटतो.
ते चांगला नाही, ते छोटा होतो, जास्त छोटा होतो.
नाही
छान ड्रेस आहे, हाच घालायचा. वाळा वाळा हेच घालायचा आम्हाला, हेच घालायचा.
नाही नाही,
ते छान दिसते ती. ते छोटा होत जास्त.
हे पण छोटाच आहे.
याच्यावर पॅन्ट घालायची गरज नाही, त्याच्यावर पॅन्ट घालायची मग जास्त छोटा होतो.
पॅन्ट घालायची नाही मग तिला,
नाही, छोटी घालायची पॅन्ट
ते चांगलं दिसतं ड्रेस.
नाही, हेच घालायचं रे. मी हेच घालणार आहे.
मग तुम्ही घाला.
हो, मीच घालतो.
मम्मी पप्पाला नेऊ आपण उद्या. मम्मी पप्पाला मी उद्या घेऊन जातो बरं का.
बर.
मग आपण आज जाऊ उद्या, आभाळ नाही पाहिजे मग. हम्म
नाही गेला ना पाऊस.
यायचं गेला, येतो पाऊस परत. वेदा इकडे बघ. वेदा, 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 वेदा इकडे बघ. ए आरवी, ए आरवी सरक बाजूला. ए आरवी सरक बाजूला. वेद स्वरा तोंडात झालेली ती काय काय खाल्ली ती हातातून गेली.
सर सर
साहेब
सर माग सर माग तिची फोटो काढायची.
तिचा फोटो काढ सर, तिचा फोटो काढ सर. वेदा, वेदा इकडे बघ. ए अरे चुड्या माराली, लय डान्स करायली ती. इकडे बघते का? तिला न्यायचं नाही मग आज करते इथं. तुला न्यायणार नाही बरं का मी. ए वेदा किती डान्स करते बघा ती. आता ते उड्या मारते ती है ना. मग असं उभं राहत नाही ना, लटक असंच करते ती.
नुसतं पाय आली.
चला तर भेटतो आम्ही गणपती बघायला गेल्यावर. थोडं व्हिडिओ शूट घेतो, भेटू नंतर. लवकर आवर रे. मी कोणता ड्रेस घालू? हेच ह्याच ठेव, छान आहे का? तू कोण नवीन ड्रेस घातला मग? छान आहे की हो?
मा- मी जुना घातला होता माझा पहिला.
ते छान आहे का माझा? तू किती लॉंग घातला बघ ना. आज फिरून दाखव बरं, तू फिरून दाखव असं गोल गोल. अरे बापरे, अरे बाप, पडशील पडशील. छान आहे गाड्या, छान फिरते तुझा ड्रेस. अरे अरे मला लाव, मला तुला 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 लाव तुला मी दे इकडं. उई आ, तिला नको लाव, फरला लावत ना रे, पोरीला लावत.
पोरीला
बाबाला कोणता हात आहे? हात कोणता हात?
हात कोणता आहे?
लय मोठा टाक ना तुला, मला पण थोडसा. बापरे
हा?
मला आज करून काय नाही.
मला
काय झालं, काय झालं वेदा? वेदा काय झालं? या वेदाला कोणीच नाही ना. हम्म वेदा म्हणलं धर. हम्म बाय.
आजच्या आरतीचे मानकरी स्वरा BhausahebTayde. Swara जे जे केलं का?
पाय पड, पाय पड. हम्म, बस. हम्म.
बाबाचे बाबाचे जे जे कर, बाबा जे जे कर ना, बाबाचे बाबा जे जे
पाय पड ना.
जय बाप्पा, जय जय गणपती बाप्पा.
हम्म. हा पप्पा बरोबर.
माझं नाही, माझं नाही, माझं नाही.
जय बाप्पा, जय जय. चांगलं आणि आणली चांगली शाळा शिकून जायला.
शिवलं नाही.
ए शिव
ऐ.
ये पाय शिवचं, शिवच पाय पडायला येऊ.
पागल.
बरोबर मामा मामाचे मामाचे मामा.
मामाचं नाही
मामाचे रस्ते पडत.
माझा पडला सुंदर पाहिजे ते जे कर जे कर माझा.
मम्मी पप्पा म्हणा उद्या लवकर घरी या म्हणा, आपण तिकडे जाऊन जाऊ
गणपती
उद्या गणपती बघायला. बरं पप्पा, हा उद्या लवकर घरी या म्हणलं पाच वाजता.
हा हो उद्या
हा कसं असते सांग बरं, सहा वाजता या मग.
गणपती
तू काय करतो उद्या सकाळी काय करतो इथं म्हणून दोन भांडा आहे.
इथं उद्याच भंडारा इथे आहे ना. हां दोन वाजता का?
हा वा वा मी सकाळी मी सकाळी स्वयंपाक
हां हो. तुम्ही स- स्वयंपाक सकाळ सकाळी आहे ना, दोन वाजता येईल भंडारा.
सकाळी मी स्वयंपाक.
हा बरोबर.
हा
हम्म.
येतो ना दोन येतो येतो
बरं.
हा
सकाळचं वेळा नऊ वाजता तुम्ही आता नऊ वाजता.
मी मग सकाळी वाजतो भांडा.
अरे आवरलं का?
आठ वाजता.
काय राहिलं?
अजून चल कपडे घाल चल.
अरे यार हे ड्रेस आहे ना, हे ड्रेस कसा आहे? तू तू का लहान आहे काय? तू काय लहान आहे काय? लो द्या
चला घरी आता.
लवकर ड्रेस घाला. येऊ लागला मग. ए शिव, अरे शिव रडू नको. हे शिव आता आई कोणाला घेईन? शिवला घेईन का वेदाला घेईन? हा आता बरं आहे.
जा त्याला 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 लगेच
अरे बाबा याला पण द्यायचं आईकडं.
नाही तर त्याला
ते कसं वाटलं की वेदा? अरे बाप रे, पडन पडन हात लाव खाली.
त्याला बघायला
तुझ्याकडे घेऊ का? बरं बरं. ते आईकडे बघ ना, दोन दोन बाळ झाले ना आईकडं.
चल माझ्याकडे.
ये- येला हातावर बघ, माग माग बाबा. घेऊ का वेदाला घेऊ का? मम्मी वेदाला ठेव खाली.
उई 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 उई.
पप्पा वेदाला घ्या. ते मागं जाते माहिती का, मागं लुटून डायरेक्ट.
पहिल्यांदा करीत.
इकडे बघ माझ्याकडे दोघं पण. इकडे बघ माझ्याकडे. सॉरी इकडे आता इकडे बघ. वे सो शिव वेदाकडे बघ. वेदा वेदा. तर आलो आहे मी गणपती बघण्यासाठी. आवाज तिकडे येणार नाही. दाजी रुपाली सर ते बघ काय.
श्री कृष्ण भक्त गणेश मंडल की ओर से महाप्रसाद का आयोजन किया गया है. कृपया सभी गणेश भक्तों से निवेदन है, महाप्रसाद का अवश्य लाभ उठाए. आयोजक श्री कृष्ण भक्त गणेश मंडल जालना. श्री कृष्ण भक्त गणेश मंडल की ओर से महाप्रसाद का आयोजन किया गया है.
बाबाचा लवकर झाला.
सभी गणेश भक्तों से निवेदन है, कृपया महाप्रसाद का अवश्य लाभ उठाए. आयोजक श्री कृष्ण भक्त गणेश मंडल जालना व भावी नगर सेवक कपिल भैया भुरेवाल.
वेदा.
श्री कृष्ण भक्त गणेश मंडल की ओर से महाप्रसादी का आयोजन किया गया है. कृपया भैया यहाँ से बीच में घुसो मत, लाइन में आओ. सभी गणेश भक्तों से निवेदन है, कृपया कतार में लगकर प्रसाद का लाभ उठाए, बीच में न घुसे.
रुपाली, इकडे बघ इकडं.
प्रसाद है सभी को मिलेगा
ए शिव,
और प्रसाद उतना ही लो जितना पेट में जा सके, खाली फेंकने में ना जाए.
फक्त हे दाबा, फक्त हे त्याला हे दाबा फक्त वरचं.
और वाटप करने वाले सभी सदस्यों से निवेदन है, सभी को एक एक ही दे, एक से ज्यादा किसी भी भावी को प्रसाद न दे. सभी गणेश भक्तों से निवेदन है, कृपया कतार में लग के प्रसाद का लाभ उठाए, कृपया बीच में ना घुसे.
सेल्फी घ्यायचा, सेल्फी घ्यायचा. कोणता पिढ्या?
सभी गणेश.
हमारे आज सभा मंडप में हमारे जल सम्राट, जालना के जल सम्राट, स्वच्छ छवि श्री कैलाश जी गोरंट्याल का आगमन हुआ है. श्री कैलाश जी गोरंट्याल, उनका हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत करता है बजरंग गणेश मंडल. जालने की प्यास बुझाने वाले हमारे ऐसे कर्तव्यवान कर्तव्यवान जिनको पहचान के मोहताज नहीं है, बच्चे से लेके वयोवृद्ध हमारे कैलाश जी गोरंट्याल को प्यार करता है. जालने के लिए उन्होंने इतना अच्छा काम किया है कि उन्होंने सबकी प्यास बुझाई है जालने वालों की. वो बोलते नहीं करते हैं, ऐसी उनकी छवि हमारे श्री श्री कैलाश जी गोरंट्याल आपका इस सभा मंडप के स्टेज पे हार्दिक हार्दिक स्वागत करता है श्री बजरंग गणेश मंडल, कॉलेज रोड, जालना.
बोलो तो जरा कंफ्यूज हो जाता आदमी. निश्चित ही आईना बनने का हर्जाना भरना है मुझे, आईना भरने का हर्जाना भरना है मुझे. अरे कब का टूट चुका था, अब बस बिखरना है मुझे. ये बता दे ऐ दिल कि कब तक कितने इम्तिहान देना है मुझे. जय हिंद.
तालियों की गड़गड़ाहट के साथ.